शिफा हॉस्पिटल आणि धुळे मेमन वेल्फेअर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य आरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. धुळे शहरातील चाळीसगाव रोड परिसरात शिफा हॉस्पिटल आणि धुळे मेमन वेल्फेअर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने नुकतेच एका भव्य मोफत रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या आरोग्य शिबिराला परिसरातील नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. या शिबिराचा मुख्य उद्देश हृदय विकार, किडनीचे आजार, दमा यांसारख्या गंभीर आजाराबद्दल नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करणे आणि त्यावर मोफत निदान व तज्ज्ञांचे मार्गदर्शन उपलब्ध करून देणे हा होता. शिबिरामध्ये आलेल्या नागरिकांसाठी फुफ्फुसाची कार्यक्षमता तपासणारी पल्मोनरी फंक्शन टेस्ट आणि रक्तातील साखरेची तपासणी यांसारख्या महत्त्वाच्या चाचण्या पूर्णपणे मोफत करण्यात आल्या. तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली शेकडो रुग्णांची तपासणी करण्यात आली आणि त्यांना त्यांच्या आरोग्याच्या स्थितीनुसार योग्य सल्ला देण्यात आला. या मोफत तपासण्यांमुळे अनेकांना संभाव्य आरोग्य धोक्यांची वेळीच माहिती मिळाली. या शिबिराचे आणखी एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे येथे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजना अंतर्गत पुढील उपचारांसाठी मार्गदर्शन करण्यात आले. यामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटकांना मोठा दिलासा मिळाला. या सामाजिक उपक्रमामुळे अनेक गरजू रुग्णांना वेळीच निदान व उपचारांची दिशा मिळाली, असे समाधान आयोजकांनी व्यक्त केले. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज पंद्रह अगस्त योम आज़ादी के मौके पर धुले मेमन वेलफेयर ट्रस्ट और धुले यूथ केयर फाउंडेशन की तरफ से बहुत ही बड़ा कैंप ऑर्गेनाइज किया गया था. इस कैंप में माहिर डॉक्टर डॉक्टर संदीप अप्पा पुराने, spine and orthopedic surgeon, doctor Rahul Dinkarrao Patil, nephrologist, doctor Sheetal Patil madam, gynaecologist, doctor Salman Qureshi sir, general surgeon, doctor Ejaz Ansari sir, general physician, doctor Ejaz Ahmad, ये सारे डॉक्टर अवेलेबल है और अभी तक के तीन सौ से चार सौ पेशेंट चेक हो चुके हैं और अभी कंटिन्यू चेक करना शुरू है और कैंप भी अभी शुरू है. और इस कैंप के मौके पर उपस्थित हाजी रऊफ पठान साहब, सलीम भगवा साहब, आबिद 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 खान साहब, वसीम सर, आमीन मेमन, जावेद मल्टी साहब और सभी कार्यकर्ता उपस्थित है. फ्री आयुष्मान कार्ड भी बनाकर मुफ्त में दिया जा रहा है और सारे पेशेंट्स लोग अवेलेबल है और सभी इस कैंप का लाभ ले रहे हैं.